देवगिरी किल्ला येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जनस्वराज्य यात्रेनिमित्त गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक तसेच राष्ट्रवादी व काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुरेश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वराज्य सप्ताह देवगिरी किल्ल्यावर संपन्न झाला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष अनुराग शिंदे यांनी दौलताबाद परिसरात पार्टीच्या वतीने स्वच्छता मोहिमेची जबाबदारी स्वीकारत कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी आमदार विक्रम काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार कैलास पाटील, विद्यार्थी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, प्रदेशाध्यक्ष रविकांत राठोड, महिला जिल्हाध्यक्ष स्वाती कोल्हे, marathwada युवक अध्यक्ष दत्ता भांगे, युवकचे शहराध्यक्ष मयूर सोनवणे, marathwada युवती अध्यक्ष अंकिता विधाते, प्रदेश सचिव अमर पाटील, सौरभ मगरे, शिल्पा भोसले, रवींद्र माहुरकर, बाळासाहेब सावंत, विशाल शेळके, योग पैठणे, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब तळमळे, कन्नड नगराध्यक्ष संतोष कोल्हे, तालुका अध्यक्ष वैभव चव्हाण, शहराध्यक्ष सुनील कुदळे, तालुका अध्यक्ष राजू पठाण, तालुका अध्यक्ष शिवप्रसाद डमाळे, शहराध्यक्ष साईनाथ खरे, सिल्लोड तालुका अध्यक्ष अक्षय पाटील, तालुका कार्याध्यक्ष दिनकर हरदे, जिल्हा सचिव मनीषत, तालुका अध्यक्ष नितीन रोकडे, सोशल मीडिया अध्यक्ष ओम विखे, सोशल मीडिया तालुका अध्यक्ष परवेश शेख, तालुका कार्याध्यक्ष प्रदीप चव्हाण, विधानसभा अध्यक्ष शुभम वाघ आदी पदाधिकारी आणि महिला, युवती, युवक प्रदेश पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.